नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाअभिप्रेतअसलेला विकास कोरेगाव मतदारसंघात सुरू. भाजप तालुका अध्यक्ष निलेश यादव. मातोश्री वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाअभिप्रेतअसलेला विकास कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सुरू असून आमदार महेश शिंदे यांच्यासह भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे हित साधले जात आहे. सामान्यातील सामान्य व्यक्तींपासून ते वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवल्या जात आहेत, अशी माहिती भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शुक्रवारी सायंकाळी महागाव, तालुका सातारा येथील मातोश्री वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. त्याप्रसंगी झालेल्या छोटे खाणी कार्यक्रमात पंतप्रधानांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांबरोबर संवाद साधताना यादव बोलत होते. भाजपचे माजी तालुकाध्यक्ष संतोषाबा जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, भाजप पदाधिकारी जवानसिंग घोरपडे, शिवाजी जाधव, भरत पवार, मदन घोरपडे, दीपक चव्हाण, शेखर कदम, सूरज जाधव, राजेश जाधव, अभिजित जाधव व बाळकृष्ण ननावरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यादव पुढे म्हणाले की, कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून विकासाची त्रिसूत्री राबवली जात आहे. आमदार महेश शिंदे यांनी सर्वसामान्य घटकांना न्याय दिला असून पंतप्रधानांना अपेक्षित असलेली कामे गेल्या सहा वर्षापासून मार्गी लावली आहेत. त्याचा फायदा थेट सामान्य जनतेला होत आहे. संतोषाबा जाधव व राजाभाऊ बर्गे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्य व्यक्ती केंद्रबिंदू म्हणून आजपर्यंत केलेल्या कामाचा आढावा घेतला. जवानसिंग घोरपडे यांनी स्वागत केले. शेखर कदम यांनी सूत्रसंचालन केले. अभिजित जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रमास कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कोरेगाव तालुका यांच्या वतीनं देशाचं कणखर नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आज या ठिकाणी आम्ही मातोश्री वृद्धाश्रम महागाव या ठिकाणी आमचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय महेशदादा शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी सर्वजण आज उपस्थित झालेलो आहोत. आज खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदींचा वाढदिवस हा एक सेवा भाव म्हणून आम्ही साजरा करण्याचं या ठिकाणी कोरेगाव तालुक्यामध्ये आयोजित केलेलं आहे. तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मोदीजींचा वाढदिवस हा खऱ्या अर्थानं समाजाच्या सेवा करण्याचा जो संकल्प हा कोरेगाव तालुक्यामध्ये आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि सेवा पंधरवडा म्हणून आम्ही सर्वजण तो साजरा करणार आहोत. खऱ्या अर्थानं आजची सुरुवात ही मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी आपले जे इथं ज्येष्ठ नागरिक आहेत, त्या ज्येष्ठ नागरिकांना मिष्टान्न भोजनाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये रक्तदान शिबिर असतील, महिलांसाठी विविध विविध आरोग्य शिबिर असतील, वृक्षारोपण असेल, स्वच्छता मोहीम असेल, असे अनेक प्रकारचे समाजहित उपयोगी कार्यक्रम राबवून आम्ही कोरेगाव तालुक्यामध्ये मोदीजींचा वाढदिवस साजरा करणार आहोत. खऱ्या अर्थानं मोदीजींचं आयुष्य आपण पाहिलं असेल, समाज समाजामध्ये काम करत असतानाच मोदीजींचं आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष, त्याग आणि सेवा समर्पण आपण प्रकर्षानं आपल्याला जाणवतो. आज देशामध्ये त्यांचं नेतृत्व एवढं चांगल्या पद्धतीनं काम करतंय, तसंच आपल्या देशाची मान खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय लेवलला देशा जगामध्ये उंचवण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली होतंय. आणि असंच कणखर नेतृत्व आपल्या देशाला पुढे घेऊन जात असताना आपल्या या देशातील सर्वसामान्य जनतेची प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेला समोर ठेवून जे निर्णय घेतात हे निर्णय खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय हे मोदी सरकार कायम घेत असतं. आणि त्याच भावनेतून मोदीजींनी सांगितलं की माझा वाढदिवस हा हा समाज उपयोगी झाला पाहिजे, माझ्या वाढदिवसानिमित्त आपण समाज उपयोगी कार्यक्रम राबवले पाहिजे. त्याच भावनेतून आम्ही आज या कोरेगाव तालुक्यामध्ये काम करतोय आणि आज आम्हाला खूप आनंद होतोय. आज इथं सर्व ज्येष्ठ नागरिक आमचे आहेत. आज खऱ्या अर्थानं ज्येष्ठ म्हणजे काय असतं तर एक अनुभवाची शिदोरी. आयुष्यामध्ये अनेक समाजामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, आपल्या मुलाबाळांची सेवा केलेली असते. आज इथं आबालवृद्ध आहेत, यांची कुठेतरी आमच्या माध्यमात आमच्या एक छोट्याशा भारतीय जनता परिवाराच्या माध्यमातून सेवा व्हावी हीच आमची भावना होती आणि त्या भावनेतून अजून आम्ही एक समाज उपयोगी कार्यक्रम आज या ठिकाणी राबवतोय. खऱ्या अर्थानं मोदीजींना आमच्या सर्वांच्या वतीनं, इथं असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्यांचं नेतृत्व असं बहरत जावं आणि आपल्या देशाची मान आंतरराष्ट्रीय खातेवरती उंचावत राहावी हीच मोदींना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
भाऊ घ्या तुम्ही.
बस का?
एक अजून एक पान. हा हा पुढे दोन द्यायचे म्हणजे दोन सांगा. तुमचं कुठलं गाव? घरी कोण कोण आहे?
मुलाबाई सुनाव इथंच आहे जवळ तुमच्या इथंच आहे.
चपाती.
जाऊ दे ना, संपून टाका.
बघा आबा.
मला राहिली तिकडे.
काय दिले सगळ्यांना?